एस सी एस टी समाजाला दिलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण सामाजिक मागासलेपणावर आणि वर्षानुवर्ष हजारो वर्षांपासून सामाजिक विषमतेच्या बेड्यांमध्ये जखडून ठेवलेल्या समाजाला भारतीय संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या एस टी एस सी समाजाला खऱ्या अर्थानं आरक्षणातून हक्क आणि अधिकार प्रदान केले. परंतु आताच या ऑगस्ट महिन्यामध्ये जे नवीन जजमेंट आलेलं आहे त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की एस सी एस टी समाजाच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयर आणा आणि त्यांचं उपवर्गीकरण करा. परंतु सर्वांना आमचं एकच सांगणं आहे की ते आम्हाला अजिबात मान्य नाही. आम्ही त्या घटनेचा जाहीर निषेध करतो, आम्ही त्या जजमेंटचा निषेध करतो. कारण एस टी एस सी मध्ये जर नॉन क्रिमिनल उद्या लागू केलं तर त्या नॉन क्रिमिनल लागू केल्यामुळे आपल्या समाजातील समाज बांधव त्या आरक्षणापासून वंचित राहतील. आपल्या घरातील जी माणसं आज नोकरीला आहेत त्या घरातील दुसरी माणसं नोकरीला लागू शकणार नाही आणि त्यामुळे आमचे जे हक्क आणि अधिकार आहेत त्यापासून आम्हाला दूर ठेवण्यात येईल. आणि आरक्षणामध्ये उपवर्गीकरण लागू करून एखाद्या समाजाला त्याच्यामधून बाहेर काढून त्याला अधिकारापासून वंचित ठेवण्याचा.